शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आज बघा मराठवाडा मेजवानीमध्ये बनवणार आहोत बटाट्याची भाजी. वरण भातसोबत खायला छान लागते ही भाजी. थोडंसं तेल टाकलं आणि जिरे टाकले आणि बटाटे छोटे छोटे कापून घेतलेले बटाटे टाकले. आणि ही म्हणजे सुकी भाजी बनवणार आहे. थोडी अशी खरपूस थोडीशी हळद टाकली वरून, मस्त परतू द्यायची आणि दोन मिनटं फुल गॅसवर ठेवायची, नंतर कमी गॅसवर होऊ द्यायची. काही पाच पाच दहा मिनटात लगेच तयार होते, पण वरण भातसोबत छान लागते. आणि इकडे कुकर लावून घेतलेला आहे. मस्त खरपूस भाजल्यासारखे होते, मस्त छान लागते. वरण भातसोबत तर छान लागते. आणि बस कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा, बस बाकी काय नाही टाकलं. हळद, कांदा लसूण मसाला आणि थोडेसे जिरे. आणि चवीप्रमाणे मीठ. पण छान लागते वरण भात, चपातीसोबत पण छान लागते. आणि इकडे आपण मिरची घेतलेली कापून, थोडासा लसूण आणि कढीपत्ता, दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे पातेल्यात. आणि आजच्या मेजवानीमध्ये वरण नाही बरं का, काहीतरी वेगळं आहे. हे मूग आहे गावाकडचे नवीन निघालेले, तर याची भाजी छान लागते. आमच्याकडं थोडं वेगळं नाव आहे त्याचं. आणि डाळीच्या जागेवर आज मी हेच करणार आहे भाताबरोबर खायला, पण छान लागते. तर फोडणीला आपण थोडेसे जिरे टाकलेले, मिरची, लसूण आणि कढीपत्ता. जशी आपण डाळ फ्राय करतो ना तशीच करायची. हे मूग आहे, मुगाची भाजी वरणासारखीच करणार आहे, छान लागते. हेल्दी आणि पौष्टिक वरण एकदा खाऊन बघा. रोज रोज डाळ खाऊन खाऊन कंटाळा आला तर कधीतरी असं नवीन करायला पाहिजे. तर तिकडे आपलं वरण फोडणी झालेलं आहे. इकडे परत कुकर घेतलेलं आहे. कुकरमध्ये थोडेसे जिरे टाकले, जिरे जिरे आणि थोडीशी हळद पण टाकली. आणि इकडे तांदूळ दिले टाकून कुकरमध्ये. तर मुगाची भाजीसोबत त्या म्हणजे मुगाची जी आमटी डाळ काय म्हणतात तुमच्याकडे, त्याच्यासोबत खायला येलोवाला जिरा भात केलेला आहे. हे बघा इकडं रेडी आहे आपली मेजवानी. जिरा भात, मुगाचं वरण, बटाट्याची भाजी आणि चपात्या, लोणचं. एवढंच आहे आजच्या मेजवानीत.
पण छान लागते हा, हे वरणासारखं मस्त फोडणी दिलेलं आहे. तर नक्की ट्राय करा आणि कसं वाटलं ते लाईक कमेंट करून सांगा. नवीन काहीतरी, रोज रोज डाळ भात खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर कधीतरी डाळी जग आणि सेम डाळीपेक्षा टेस्टी लागते.